मारवाडी समाजाने माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना भरभरून दिले आहे, पण शिंदेंनी मारवाडी समाजाला काहीच दिले नाही. यापुढे तर मारवाडी समाजाला न्याय द्यावा असा टोला राष्ट्रीय सेवा दलाचे सल्लागार चंद्रकांत दायमा यांनी लगावत दायमा यांनी सुशीलकुमार शिंदे यांना घरचा आहेर दिला आहे. मागील काही दिवसांपूर्वी नागपूर येथील एका कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मारवाडी समाज हा गरिबांची पिळवणूक करतो असे वक्तव्य केले होते. नंतर शिंदे यांनी घुमजाव करत आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला जातो आहे असा खुलासा केला होता. पण मारवाडी समाजाचे नेते आणि राष्ट्रीय काँग्रेस सेवा दलाचे सल्लागार चंद्रकांत दायमा यांनी चांगलाच समाचार घेतला आहे.
प्रयत्न केला. माझ्याबरोबर राजकुमार राठी, जयनारायण मुद्रा, माझे गुरु रंगलाल तोष्णीवाल या सर्वांनी शिंदे साहेबांना पाठबळ देण्याचा काठोकाठ प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे मारवाडी समाज, आणि दुसरी गोष्ट अशी की मारवाडी समाज कोणाची पिळवणूक करत नाही. स्वतःच्या कष्टाने ते उभा राहतात, दाल रोटी खातात, स्वतःच्या हाताने स्वतःचं स्वयंपाक करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात आणि तेच दान देतात. कुठल्याही कामाला पुढाकार घेणारा समाज आहे मारवाडी. गुजराती व्यापारी समाजच कुठल्याही दान धर्मामध्ये पुढे राहतो.
मागील 40 वर्षांपासून मारवाडी समाज सुशीलकुमार शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता. त्यांनी कधीच काय मागितले नाही, तरी देखील मारवाडी समाजावर शिंदे यांनी असे वक्तव्य करायला नको होते. यापुढे तरी मारवाडी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठीची सद्विवेक बुद्धी सुशीलकुमार शिंदे यांना द्यावी असं म्हणत दायमा यांनी शिंदे यांना घरचा आहेर दिलाय.
त्यांनी आम्हाला काय दिलं काही नाही दिलं तरी आम्ही त्यांच्याशी प्रामाणिकपणे राहिलो. माननीय सुशीलकुमार शिंदे काही देवो न देवो त्यांच्या मारवाडी समाजाला किंवा कार्यकर्त्याला देण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा त्यांच्या अडचणी पुढे येतात आणि त्या अडचणी ते आम्हाला समजावून सांगण्यामध्ये यशस्वी होतात आणि त्यामुळे आम्ही शांत राहतो. आणि या पद्धतीनं मारवाडी समाजाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, तसा न्याय अजून मिळालेला नाही. परंतु अजूनही आम्ही अपेक्षा करतो की या निवडणुकीनंतर का होईना शिंदे साहेबांना आणि नेत्यांना सुबुद्धी येवो आणि त्यांनी समाजाला प्रति देण्याचा प्रयत्न करावा. त्याबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यावेळी ते आमच्या समाजाच्या उपकाराबद्दल उत्तरायी होतील.
रेनगर फेडरेशन सोलापूरच्या असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी 30,000 गृहप्रकल्पांचा भव्य पायाभरणी समारंभ दिनांक 9 जानेवारी रोजी इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते, तसेच केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय शहर विकास मंत्री हरदीप सिंग पुरी, राज्यपाल विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सहकार मंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, रे नगराचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम आणि रे नगर फेडरेशन संचालक मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तरी तमाम सोलापूरवासियांनी या सोहळ्यास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रे नगर फेडरेशनच्या वतीने करण्यात आलं आहे.